श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1593व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध प्रतिपदा, बुधवार, दिनांक 4 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 154, दिनांक 28/11/1992. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 9 या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, जे चांगले विचार करतात त्यांचेच विचार तुम्ही ऐका. त्यांच्याच मनात चांगली भावना असते. स्वार्थाचा विचार त्यांच्या मनात नसतो. त्यामुळेच पूर्वीच्या काळी राजे महाराजे जंगलात जाऊन ऋषीमुनींचे ऐकत असत. मनात अहंकार नसल्याने राजे ऋषीमुनींकडे दोन दोन दिवस जाऊन राहत असत. हल्ली गुरु कोणीच करत नाही. निर्मळ विचार फक्त गुरूंसारख्या व्यक्तीच करू शकतात. त्यांच्यापाशीच ईश्वराचे रूप अनुभवता येते. इतरत्र असे रूप सापडत नाही. त्यांच्या सहवासातच ज्ञानाचा विकास होऊ शकतो. पूर्वापार हे चालत आलेले आहे. हे असे विचार आम्हीच फक्त परखडपणे तुमच्यासमोर मांडू शकतो. हे त्यांचेच मोठेपण आहे. असे असल्याने असे सांगणाऱ्या व्यक्तीच अशा गुरुपदासाठी योग्य असतात. ईश्वरी शक्तीच आमच्या पाठीमागे असते हे सतत अनुभवाला येत असते. असे गुरुच विचारांची खाण तुम्हाला देऊ शकतात, विवेकही देऊ शकतात. त्यातच तुमच्या सर्वांचे कल्याण आहे.
पैशानेच फक्त कल्याण होत नाही, हे ईश्वरी चिंतनानेच घडते. जिथे ईश्वरी चिंतन आहे त्यांनाच हे सर्व शक्य होत असते.
तुम्ही आमच्यावर प्रेम केल्यावरच तुम्हाला ईश्वरी शक्ती प्राप्त होते. ईश्वर हे कार्य आमच्याकडून करून घेत असतो. तो फार विचित्र आहे. लोकांचा विश्वास व्यक्तीपेक्षा मूर्तीवर असतो हे अज्ञानच आहे. मूर्ती कितीही मोठी असली तरी किंवा कितीही श्रेष्ठ असली तरी फरक पडत नाही, पण व्यक्तीच खरी मोठी असते.
खरे पाहता मूर्तीमुळेच अशा व्यक्ती मोठ्या होत असतात.
अशा व्यक्तींच्या सहवासात जाऊन संशय दूर होतात व संशय मनात असलेल्या व्यक्ती निरुत्तर होतात. अशा गुरूंच्या पाशी विचारांची मालिका चालूच असते, म्हणूनच अशा व्यक्तीच वंदनीय असतात.
त्यांना काही चार हात नसतात. गुरु एकदा उपदेश द्यायला लागले की ते अखंड नेहमी सुरूच असते. आपल्या जवळची अगदी प्रेमाची व्यक्ती मृत झाली तर तुम्हाला दुःख होणे साहजिकच आहे. त्या व्यक्तीसाठी तुम्ही सतत शोक करीत बसणे काही योग्य होणार नाही. अशा शोकालाही मर्यादाही हवीच. केवळ रडता येते म्हणून नुसते रडत बसू नका. तसेच तुमच्या स्वतःच्या जीवाला धोकाही करून घेऊ नका.
अति सर्वत्रम वर्जयेत.
मध्यंतरी एका भक्ताच्या भावाचे जास्त सिगरेट्स पिऊन निधन झाले. त्या व्यक्तीला हे सिगरेटचे व्यसन आहे असे मला आधी कोणीही सांगितले नव्हते. अखेरीस जे व्हायचे तेच झाले. सिगरेट प्यायल्यावर त्याच्यावर त्याने पाणी प्यायले. पाणी प्यायल्याने छातीत धूर आत अडकून बसला. त्यामुळे पुढे त्याचा कफ गॅस बनून नाकाचा घोणा फोडून तो बाहेर आला. त्याच्यामुळे नाकातोंडातून खूप रक्त आले व त्या व्यक्तीचा प्राण गेला. त्या व्यक्तीचे वय फक्त 56 होते. तेव्हा कोणीही सिगरेट ओढू नये.
मी हे सर्व सांगतो ते सर्वांनी लक्षात ठेवा.
कोणी जर तुम्ही सिगरेट ओढत असाल तर ते बंद करा. सध्याच्या काळात लहान मुले SSC pass होईपर्यंत देवधर्म करतात, दर्शनाला येत असतात. परंतु हीच मुले पुढे SSC pass झाली की लगेच सुशिक्षित होतात व त्यामुळेच नास्तिक होतात. तसे तुम्ही कोणी करू नका. तुम्ही स्वतःच्या श्रद्धा वाढवा व त्या टिकवा. तुम्ही आता इथे या चरणांशी येऊन पोचले आहात तेव्हा स्थिर राहा. तुम्हाला बाहेर कुठेही आता जाण्याची गरज नाही. एकदा अमृत प्यायल्यावर दुसरे पेय पिण्याची तुम्हाला इच्छाच होता कामा नये. गारगोटी व लोखंड एकत्र आले तर अग्नीच तयार होतो. खडी साखरेचा खडा खाण्यास मिळाला तर थोडा थोडा चघळत राहा. त्याची गोडवी अखेरपर्यंत टिकवा, परंतु एकदम कडाकड खाऊन संपू नका. साक्षात्कारी पुरुषाच्या सहवासात आल्यावर पवित्रता वाटते व आनंद वाटतो व त्यामुळेच श्रद्धेची भावना निर्माण होते. काही माणसांना तर अशा साक्षात्कारी पुरुषाच्या सहवासात गेल्यावर काहीतरी मिळाल्याचे समाधान वाटत असते. समाधान किती मिळाले हे ठरवण्यासाठी अजून काहीही माप नाही. मनुष्य हा एकतर सत्कृत्यासाठी जन्मास येतो, नाहीतर दुष्कृत्यासाठी येत असतो. परंतु गुरु ही व्यक्ती केवळ दुष्कृतांना मार्गावर आणण्यासाठी व सकृतांचा उद्धार करण्यासाठी आलेली असते. जर ताप नसेल तर थर्मामीटरचा उपयोग काय?
या गोष्टी आस्तिकवादाच्या दृष्टिकोनातून समजून घ्यायला पाहिजेत. श्रद्धेने व सहवासाने या गोष्टी समजू लागतात. पाणी वाहता वाहता स्वच्छ होत जाते. मनुष्याला स्वच्छ पाण्याची ओढ लागते. तसेच आकर्षण श्रद्धा असेल तर वाटते. गुरूंकडे गेल्यावर मन व विचारात फरक हा पडतो. कायम सेवा केल्याने मन हे हळवे बनते. कोणत्याही बुद्धिवान व्यक्तीला या सर्व गोष्टी कळण्यास हव्या आहेत. आर्थिक स्थिती व आरोग्य चांगले असल्यास मनुष्य नास्तिक होतो. काही वेळा प्रतिष्ठा आडवी आल्याने सुद्धा मनुष्य बदलून जात असतो.
दैत्यांना नेहमी देवांचा मत्सरच होत असतो.
सतत आनंदी असल्यास पुण्य मिळते. ज्यांच्या ठिकाणी दैन्य व मत्सर आहे त्याला पापी मनुष्य समजावे. दुसऱ्याच्या आनंदात सहभागी व्हायला शिकले पाहिजे. दूध पाण्यात मिसळते पण तेल पाण्यावर तरंगते. आता मनातील दोष भविष्यात लवकर निघायला हवेत. पावसाळ्यात लोखंडावर गंज चढत असतो, परंतु घासलेट लावल्याने गंज चढत नाही. आपले गुरु नेहमी तसे संस्कार करीत असतात. सर्वांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी एकच पंचमहाभूत म्हणजे हवा हे काम करत असते. परमपूज्य रामकृष्ण परमहंसांनी त्यांच्या भक्ताला एकदा हेच उत्तर दिले होते. वर्गात अनेक मुले असल्यावर सर्वच मुले काही पहिला नंबर मिळवत नाहीत. आपल्या गुरूंचा सर्वांना सहवास मिळत नसेल तर अशा सहवास न मिळणाऱ्या भक्तांनी आपल्या गुरूंचा कमीत कमी फोटो घरात लावावा. ईश्वराचे विश्वरूप दर्शन हे सतत चालत असतेच. मनुष्याचा येणारा श्वास नेहमी स्वच्छ असतो व त्याने सोडलेला श्वास हा अशुद्ध असतो. परमेश्वराची मात्र याच्या उलट क्रिया असते. मनुष्य म्हणजे हवेवर चालणारी यंत्रेच आहेत. मनुष्य हा नेहमी आत्मसंतुष्ट असतो. आपल्याला फक्त जिवंतपणीच ईश्वराचे मनुष्य जन्मात घातल्याबद्दल आभार मानता येतात. ते जर नाही मानता आले तर दगडाचा जन्म पुढे आहे हे ठरलेलेच आहे. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.